नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपला ह्या वर्षीचा हा केशर आंबा आहे, 1.5 वर्षाचा, 1.5 ते 2 फूट उंची असलेला आणि खात्रीशीर गॅरंटेड प्युअर केशर असा असणारं हे केशर कलम आहे. कलमी रोपं आहेत आणि जे शेतकरी घन पद्धतीनं म्हणजे 10 बाय 5, 8 बाय 6 किंवा 12-6 लावणार असतील किंवा आणि काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कमी अंतरामध्ये घन पद्धतीनं लागवड करणार असतील तर त्यांच्यासाठी हा आंबा योग्य आहे. तर ह्याची लागवड करून आपण जास्तीत जास्त उत्पादन काढू शकतो. आता घन पद्धत ट्रेंडिंगला चालू आहे. जास्त तर लोक आता घन पद्धतीनं लागवड करतात, कारण घन पद्धतीमध्ये कमी जागेमध्ये जास्त रोपं बसवली जातात आणि उत्पादन जास्त मिळवण्यासाठी मदत होते. तर आता व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीनं क्वालिटी रोपं आहेत, गुडघ्या लेवलच्या वरती झाडं आहेत. 1.5 ते 2 फूट उंचीची अशी ही 6 बाय 8 म्हणजे 1 ते 1.5 किलोच्या बॅगमधली ही आपली केशर आंब्याचा एक प्लॉट आहे. असे आपले 4 ते 5 प्लॉट आता आहेत आपल्याकडं. आणि ज्या शेतकऱ्यांना घन पद्धतीनं लागवड करायची आहे त्यांनी आजच आपला बुकिंग फायनल करायचं आहे आणि बुकिंगनंतर लवकरात लवकर घरपोच रोपे मिळवायचे आहेत, कारण सीझनमध्ये रोपंही जात असतात आणि लागवडी ह्या फास्ट चालत असतात. आणि आपलं नर्सरीचं जर म्हटलं तर 35 एकरामध्ये नर्सरी आहे, 40-42 वर्ष जुनी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडं खात्रीशीर मिळतात. आणि आपल्याला जे नर्सरी जी आहे ती शासन मान्यता आहे, त्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना, ज्या काय महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या फळबाग लागवड योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आणि आपल्याकडं केशर आंब्यामध्ये अशी 1 वर्षाची असतील, 2 वर्षाची असतील, 3 वर्षाची किंवा अशी तयार झाडंसुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहेत, तीसुद्धा आपण थोडंसं बघणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं नर्सरी मोठी आहे, रोपं गॅरंटेड मिळतात, घरपोच सेवा असत्या. त्याला जो काय नॉमिनल चार्ज आहे ट्रान्सपोर्टचा तो लावला जातो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा गैरसमज होतो आहे, घरपोच म्हणजे फ्री डिलिव्हरी आहे का? तर मित्रांनो, आपल्याला शेअरिंगमध्ये रोपंही दिली जातात. जर तुमची एका गाडीचा लोड असेल तर ती सेपरेट गाडी लोड केली जाते, अदरवाईज शेअरिंगमध्ये रोपं दिली जातात. तर अशा पद्धतीची आपल्याकडं चांगल्या क्वालिटीमध्ये रोपं असतात आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं झाडं मिळतात. ज्यांना येणं शक्य आहे त्यांनी नर्सरी व्हिजिट करा, येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळवू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.